रेनगर आणि कॉम्रेड गोदुताई नगर विजेच्या प्रश्नावरून आडम मास्तर यांनी बारामतीच्या मुख्य अभियंता यांची भेट घेतली आहे. स्मार्ट मीटरची सक्ती न करता डिजिटल मीटरच बसवा अशी मागणी केली आहे.
महाराष्ट्र राज्य वीज वितरण महामंडळामार्फत राज्यात सध्या अस्तित्वात व सेवेत असलेले नियमित चालणारे डिजिटल मीटर काढून स्मार्ट मीटरची सक्ती करत आहेत. याच्या विरोधात सबंध राज्यात प्रखर विरोध होत असून 23 एप्रिल 2025 रोजी सोलापुरातील 21,020 ग्राहकांनी स्मार्ट मीटर सक्तीच्या विरोधात अधीक्षक अभियंता यांना वैयक्तिक तक्रारी अर्ज दाखल करून वीज मंडळासमोर प्रचंड निदर्शने केली. मात्र त्यावर कोणतीच कार्यवाही झालेली नाही. उलटपक्षी स्मार्ट मीटरची सक्ती वाढत आहे. याचा थेट परिणाम सोलापूर शहरासह रेनगर व कॉम्रेड गोदुताई नगरवर होत आहे. यामुळे नागरिकांचा प्रचंड असंतोष वाढला आहे. ही वस्तुस्थिती सांगण्यासाठी वीज वितरण महामंडळाचे विभागीय कार्यालय बारामती येथे मुख्य अभियंता पेठकर यांना समक्ष भेटून स्मार्ट मीटरची सक्ती नको, डिजिटल मीटरच बसवा ही जनतेची व वीज ग्राहकांची आग्रही मागणी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी केली. गुरुवार दिनांक 22 मे 2025 रोजी वीज वितरण महामंडळाचे विभागीय कार्यालय बारामती येथील मुख्य अभियंता पेठकर यांना ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांच्या मार्गदर्शनाखाली शिष्टमंडळाद्वारे निवेदन देऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. या शिष्टमंडळात वीरेंद्र पद्मा, नरेश दुगाणे, राजेंद्र गेंट्याल, वसीम देशमुख यांचा समावेश होता.